नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे 1 जून, म्हणजे रविवार आहे आज. आणि आज आपला प्लॅन झाला आहे नॅशनल पार्कला जायचा. तर नॅशनल पार्क आपल्या इथून 10 मिनटाच्या अंतरावरच आहे आणि आपण पहिल्यांदाच चाललो आहे भरपूर दिवसांनी. तर आपल्यासोबत आता इथे आहेत प्रीती आहे, आर्या आहे, आरुषी आहे, आरोही आहे आणि आमची वहिनी आहे. तर वहिनी भरपूर टायमानंतर आपल्यासोबत आली आहे फिरायला. त्यांना कामामधून वेळ नसतो, तर आज त्यांनी सुट्टी काढली आहे आणि आपल्यासोबत आले आहेत फिरायला. कान्हेरी केव्जला आपण या साईडला यायला गाडीच भेटत नव्हती, बस पूर्ण फुल होत होती ती. आणि ज्या व्हॅन होत्या म्हणजे इको गाड्या वगैरे, तर त्यामध्ये बसून आपण आलेलो आहे आता. आणि या साईडला सुरुवातीलाच बघा खातोय.
हाय हाय.
आर्या बघून खुश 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 झाली आहे खूप बघून. आणि हे बघा, हे बघा, चला.
मी त्याला हाय केलं.
हाय केलंस? काय बोलला मग तुला तो?
काहीच नाही बोलला, इग्नोर केलं.
शे. ती तिकीट काउंटरच्या इथे या साईडला तिकीट काढायचे.
आणि इथून एंट्री आतमध्ये जायला. तर आपण तिकीट घेतलेले आहे आता. 3 तिकीट घेतले आहेत, म्हणजे प्रीतीची, वहिनीची आणि माझी, कारण लहान मुलांची तिकीट नाही आहे, लहान मुलांना फ्री आहे. यहाँ पे कितने बजे तक अंदर अलाउड है?
5 बजे बंद होता है, 5:30 में एग्जिट है.
तर 5 वाजता बंद होतं आणि 5:30 वाजेपर्यंत हे पूर्ण रिकामी करतात, म्हणजे माणसांना बाहेर काढतात. चला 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 चला. इथे आर्याचं बघा काय चाललंय.
छोटा स्विमिंग पूल.
ए यडी चल, पाणी साचले त्यात.
असं वाटतंय
छत्री दे ना, छत्री दे तू. हे जाऊ नको आर्या पुढे. अरे
ती घाबरते का बघ त्यांना,
चावल तेव्हा समजा पप्पा सारखा.
ते बघ त्यांच्याकडे चालले अजून. बाबू थांब, आर्या आर्या हात नाही लावायचा, थांब. भांडणं करतायत.
काढतोय.
आणि ही बघा घाबरते का बघा, चिडवते त्यांना. चल मस्ती करू दे त्यांना, चल इथून चल, इथून, अरे इथून चल.
ही बघ ती पोरगी घाबरत नाही.
आणि ही बघा ही लेणी आहे. इथे आपले जे 5 पांडव होते ते येऊन गेले होते. चला जरा पुढे जाऊन बघूया लेणी. तर आम्ही कधी 2-3 वर्ष झाली त्याच्यानंतर आज आलोय. हे असे दरवाजे वगैरे जाळी वगैरे नव्हती आतमध्ये जायला, एंट्री म्हणजे आतमध्ये सोडत होते.
काय नाही. हा खांब बघा किती मस्त आहे, नक्षीदार.
इझी जायचं आपलं.
तर लेणी क्रमांक 1 आपण बघितली आहे आणि आता आपण चाललोय इथे. हे बघा इथे बसलेत. लेणी क्रमांक 2 बघितली? लेणी बघितली? लेणी बघितली?
आपण कधीच बघितलेली आहे.
काय
हे बघा.
जाऊ का आतमध्ये?
नाही, हे त्या काळची नक्षीकाम आहेत, पांडवांच्या टायमाची.
तिकडे बघायचं काय काय आहे.
बापरे, हे बघा किती मोठी मूर्ती आहे बुद्धांची. तसंच या साईडला पण एक मूर्ती आहे, एवढी मोठी मूर्ती आहे. आतमध्ये जाऊन बघूया. काय झालं, काय झालं?
अरे इकडे इकडे या, इकडे या. हे बघ, एवढी डेंजर आहे. ह्याला घाबरली.
कोणाला?
आम्ही तिकडे गेलेलो ना, आम्ही इकडनं बघितलं, ते बघ केवढं डेंजर आहे. <laughs> Bye bye. <laughs>
तर मोबाईलमध्ये दिसतंय पण आम्हाला पुढे काय दिसत नाही, अंधार आहे पूर्ण.
हॅलो हॅलो, कोण आहे? कोण आहे आतमध्ये?
चुप रे,
हॅलो.
चल ना, कशाला घाबरते पागल. चला.
ते रात्री आलो तर
रात्री सोडत नाहीत ना इथे, त्याच्यामुळे. हे बघ.
हॅलो, हॅलो हॅलो, कोण आहे?
ए याडी, तुम्हीच आहेत.
कोण आहे आतमध्ये? आमच्या
ओम. आवाज कसा घुमतोय बघा. तर ह्या लेणीमधून आपण जाऊन आलोय आता. आता आपण चाललोय वरती. वरच्या साईडला पावसाळ्यात धबधबा वगैरे, वॉटरफॉल वगैरे असतो. तर पाऊस 4-5 वेळा येऊन गेला आहे, पण काय वॉटरफॉल नसेल तिथे आता, तरी पण जाऊन बघूया आपण.
बघाय त्रास देते.
काय झालं?
उचलून.
आता वरतून जो व्ह्यू दाखवतो ना तुम्हाला आता मी, हा बघा.
अरे बघा.
हे बघा, इथून आपण आलो. मगाशी व्हॅनमधून तुम्हाला दाखवलं मी.
पाणी नाही.
आणि या साईडला आपण राहतो.
खाली जाऊन घेऊ.
ही जी बिल्डिंग आहे ह्याच्या इथे आपण राहतो.
चला.
चला वरती जाऊन बघूया अजून. तर वरती आलोय आपण. हे बघा, तर इथून पावसामध्ये वॉटरफॉल वगैरे ह्या साईडून येतो. इथून हा बघा, हा जो जातो खालती पाणी, वॉटरफॉल बनतो खालती. आपण जाऊया आता वरती. या साईडला पण जायचं आहे. बघा इथे पाणी येते थोडं थोडं, वरतून पाणी येते. या साईडला पण जायचं आपल्याला. इकडे वरती तिकडे माणसं गेलेत, तिथून पण आपल्याला व्ह्यू दाखवायचा आहे. आता पहिले इथे जाऊया वरती. तर वरती आलोय आपण आता. ते ते पाणी येते बघा, पाण्याचा साठा होतोय आणि भरलेलं पाणी खालती वाहत आहे.
वाटा पाणी पियायचं होतं. वाटा पाणी
इथे मासे बघा किती आहे ते बघा,
मम्मा मी माता दू मी देणार.
हे बघा किती मासे आहेत ते बघा.
पाणी द्यायचं.
खायला पाहिजे होतं ना.
दीदी मला मच्छी दे.
ह्याच्यात पण आहे, त्याच्यात पण आहे, तिथे भरपूर आहे.
या साईडला पण आहे.
एवढंच आहे.
ऐकत नाही येडी.
ए इकडून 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 वहिनी, आर्याचा हात पकडा.
तुम्ही लोक तिकडून हे घेऊन या.
घे, ठेव तिथे.
नाही.
ए इकडून इकडून चाल, इकडून चाल.
अरे इथून आहे ना, हे बघा शिड्या,
अरे नाही चढायला होणार ना. मी दाखव.
जा तू. ती बघा आर्या माझे ट्रॅकिंगला जाऊ शकते. ती बघा, ही बघा गेली वरती. आता माझी बारी आहे, चला बाबा.
आपण गावाला गेलेलो ना मम्मी, आपण गावाला
पडाला पुढे पडाल.
गेलेलो ना गडावर.
ए, पुढे जाऊ नको.
मस्त वाटतंय रे इथे.
झोपा इकडे.
सगळ्यात वरती आलोय. सगळ्यात वरती नाही बोलता येईल, सगळ्यात वरती तिकडे आहे, तिकडे.
तोच असेल तो व्ह्यू पॉइंट आहे ना वहिनी, तोच असेल.
चला तिकडे जाऊया आपण.
इथून नाही असं जायला.
वरतून नाही, वरतून भरपूर लांब होईल.
नको नको वरती लांब आहे ते. तिकडे होता व्ह्यू पॉइंट. आपण असतं तर काय पोरं आहेत ना.
तर आता आपण इथे चाललोय सेल्फी पॉईंटच्या इथे सगळ्यात वरती.
अरे बापरे.
तर आता आपण आलो आहे सगळ्यात वरती व्ह्यू पॉईंटला. इथे सगळे आडवे पडलेत, हे बघा. हा व्ह्यू पॉईंट आहे, वरती ढग पण आलेत. वाजले संध्याकाळचे 5. पाऊस आला पाहिजे. हे बघा, ती गाडी बघा, दिसते तुम्हाला किती लहान दिसते एकदम, म्हणजे आपण किती वरती आलो आहे. काय झालं?
बिबटे येतो तिकडनं आहे बघ.
कोण येतं?
बिबटे.
बिबट्या येतो. तर आपण आलो आहे कन्हेरी केव्सच्या इथे गुफेमध्ये, वरती सगळ्यात व्ह्यू पॉईंटच्या इथे. आणि इथे आतमध्ये बघा, आतमध्ये जायला एंट्री आहे. इथे गेट वगैरे नाही लावला आहे.
मी एलिफंट आहे.
आणि इथे बसली आहे बघा कोण.
इकडे एलिफंट बसलाय.
अरे बस कर रे.
आता मी दुसऱ्या वाल्या रूम मध्ये जाणार. या, हे बघ दुसरा रूम. बापरे,
प्राचीन कालीन हे बघा.
मस्ती आहे, मस्त आहे रूम.
ही आवडली?
इकडे घाण वास येतोय.
चला मग
चला, मस्त आहे.
पॉईंटला आहे. आणि ह्या दोघींचं बघा काय चाललंय. मला वाटतंय हे जंगल विकत घेण्याचा प्रयत्न तर त्यांचा विचार तर नाही ना.
शिट्ट्या मारून मारून त्याची हवा गेली आहे. चला खाली करायला लागेल.
आणि आपल्याला वरतून बघा पॅगोडा पण दिसतोय.
आपली छत्री
कुठे?
सरळच बघा तो बघा, झूम करून थोडासा दाखवलाय मी.
ना दिसलं तुम्हाला पॅगोडा?
आलोय खालती आणि घेतलंय बघा, कैरी घेतलेत खायला.
जा घे. परत तोच सीन बीचवरच. तुला असलं पाहिजे. जा घ्या. हो मावशी, हिला एक द्या अजून. किती आहे कैरी?
मला पण.
काय करू आता मारुतीला?
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.